माझ्या बाळाने सगळं जेवण करावं, भरपूर पौष्टिक अन्न खावं, मी प्रेमाने केलेले वेगवेगळे पदार्थ आणि पौष्टिक जे अन्न केलंय मी ते बाळाने खावं असं आईला आणि घरच्या सगळ्या लोकांना वाटत असतं. आणि अनेकदा छोटी बाळं, गुणी बाळं आईने भरवलं की आ करून खातात सुद्धा. पण एक फेज अशी येते त्यावेळेस आई म्हणते की बाळ माझं नखरे करायला लागलंय. का? की कारण नवा पदार्थ काही दिला की बाळ तोंड फिरवतं किंवा नखरे करतं किंवा नको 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 असं वगैरे तोंड करतं. ह्या फेजला NeoPhobia असं म्हणतात. NeoPhobia म्हणजे नव्याची भीती. साधारणपणे दुसऱ्या वर्षानंतर दोन वर्ष ते तीन वर्ष चार वर्ष एवढा मोठा तो स्पॅन असतो निओफोबियाचा. नवीन काही गोष्ट खायला बाळाला भीती वाटते आणि हे फक्त खाण्याच्या बाबतीत असतं असंच नाही, नव्याची भीती वाटते. नवीन माणसं भेटली, नवीन अनुभव असले की बाळ थोडं बिचकून असतं, मागे असतं आणि हा बाळाच्या विकासाचा एक महत्त्वाचा टप्पा असतो. निओफोबियामुळे असुरक्षित गोष्टी असतात त्यापासून बाळ स्वतःचा बचाव करत असतं. त्यामुळे साधारण दोन वर्षाच्या आसपास बाळाला नवीन अन्न खाऊ घालताना बाळाची प्रतिक्रिया कदाचित मला हे नको अशी येऊ शकते आणि ती एक नॉर्मल प्रतिक्रिया आहे.
ह्या काळात बाळाला नवीन पौष्टिक पदार्थ कसे खाऊ घालायचे यासाठी पुढचा व्हिडिओ करते. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.